Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहतो की इकडे कावेरी माचं महत्त्व युगला पटवून देत असते. ती म्हणत असते, अरे तू माबद्दल एवढा असा विचार का करतोस? हे बघ, जर निशा जेवली नाही तर त्यांचा जीव कासावीस होतो. त्यांनी तर निशाला जन्मसुद्धा दिला नाहीये, मग तू असं का वाटतोस? का वाटतं तुला असं? मा अजिबात स्वार्थी नाही आहेत. हे बघ, त्यांच्या अंगावर तू आत्तापर्यंत कधी लाखोचे दागिने बघितलेस का? अरे महागड्या साड्या कधी बघितल्यास का? तेव्हा युग म्हणत असतो, ती बाई एक नंबरची स्वार्थी आहे. अरे तुला असं वाटतंय ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या मनामध्ये, तुझ्या आईनं तुझ्या मनामध्ये माविषयी, ह्या घरच्याविषयी भरवलेल्या आहेत. अरे मला आत्तापर्यंत सांग, तुझ्याशी त्या कधी अशा तुसडेपणाने वागल्यात का? त्यांना तर माहितीसुद्धा नाही की तू युग आहेस, यश नाही आहेस म्हणून. मग मला सांग, त्या नाटक आणि त्या हे सगळं काही का करतील? हे बघ, तुला कळायला हवे. डोळे उघड आणि त्याचबरोबर आजूबाजूला काय चाललंय ह्या सगळ्या गोष्टीचा एकदा तू विचार कर. तेव्हा तो म्हणत असतो, हे बघ, मला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. अरे तुझी आई तुझ्या ह्या चांगुलपणाचा आणि तुझा वापर करून घेत आहे. घरच्या विरोधात तुला भडकवण्याचं काम तुझी आई करत आहे, तेच तुला दिसत नाही. हे बघ, मी माझ्या आईच्या विरोधामध्ये एकही शब्द ऐकून घेणार नाही. आणि तू इथे माझ्या आईबद्दल हे सगळं का आणि कशामुळे बोलतेस? तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईबद्दल हे सगळं काही बोलण्याची? तेव्हा कावेरी म्हणत असते, तेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते. तुझी आईच ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करत आहे. तुझ्या आईमुळेच हे सगळं काही इथे होत आहे. तुला त्या गोष्टी कळत नाहीत. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, खूप झालं. तेव्हा कावेरी म्हणत असते, तुला पुरावा हवाय ना? चल मी तुला आत्ताच्या आत्ता पुरावा देते. हे बघ, आत्ता हे माझ्या नावाने इथे एक गिफ्ट ठेवलेलं आहे. यामध्ये काय आहे माहिती नाही, पण यावर काय नाव लिहिले? कावेरी असं नाव लिहिलेलं आहे. मग तुला एक गोष्ट लक्षात येते का? हे फक्त आणि फक्त मला मारण्यासाठी इथे ठेवलेलं आहे. म्हणजे हो, तुझ्या आईनं हे मला मारण्यासाठी ठेवलेलं आहे. ह्यावर बघ, तुझ्या आईची हँडरायटिंग आहे. तू तुझ्या आईचं अक्षर तरी ओळखत असशील ना? मग तू हे बघ, हे सगळं माझ्यासाठी ठेवलेलं आहे. त्यावर लगेच आता कावेरी मोबाईलमध्ये असलेला तो व्हिडिओ दाखवते आणि मोबाईलमध्ये असलेला तो व्हिडिओ दाखवल्यानंतर आता जी काही सरिता आहे ती सरिता इथे मोबाईलमध्ये काहीतरी करत असते आणि ते सगळं काही ती दाखवते. ह्या सगळ्या काही गोष्टी दाखवल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच इकडे तो म्हणत असतो, ती तुला गिफ्ट देत होती. तेव्हा ती म्हणत असते, हो त्या मला गिफ्ट देत होते ना, मग असं लपून छपून गिफ्ट द्यायची काय गरज आहे? सगळ्यांसमोर गिफ्ट द्यायचं. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, हे बघ, तू माझ्या आईविषयी नाही नाही त्या गोष्टी आणि नाही नाही ते अजिबात बोलू नकोस. तू समजतेस काय स्वतःला? हे असं कसं करू शकतेस तू? त्यावर लगेच आता इकडे कावेरी म्हणत असते, तेच तर मी तुला सर्व काही सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करते, पण तुला मात्र इथे काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे. हे बघ, हे जे काही गिफ्ट इथे ठेवलेलं आहे ना ते फक्त आणि फक्त इथे मला मारण्यासाठी ठेवलेलं आहे, हे सुद्धा आता इथे कावेरी बोलत असते. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, अच्छा असं आहे तर थांब मी ते गिफ्ट उचलतो. तेव्हा लगेच आता जो काही युग आहे युग ते गिफ्ट उचलतो. आता ते गिफ्ट उचलल्यानंतर लगेचच इकडे जो युग आहे त्या युगला मात्र शॉक लागतो आणि तो खाली जमिनीवर कोसळतो. इकडे सरिता वाटच बघत असते की ह्या सगळ्या गोष्टी ह्याच पद्धतीने झाल्या पाहिजेत म्हणून. आता हे सगळं काही असं झालेलं असतं की जी सरिता आहे तिला असं वाटत असतं की कावेरीच इथे शॉक लागून खाली पडलेली आहे आणि तेव्हा ती धावतच येते, कारण आज घरामध्ये कोणीच नसतं ह्या गोष्टीची तिला खात्री असते. तर आता जेव्हा ती येते तेव्हा मात्र कावेरीला असं खाली जमिनीवर पडलेलं पाहिल्यानंतर ती म्हणत असते, शेवटी शेवटी मला जे हवं आहे तेच झालेलं आहे, मला ज्या गोष्टी हव्या होत्या त्याच इथे घडलेल्या आहेत, असा सुद्धा ती इथे विचार करू लागते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आता ती तिच्या जवळ जाते, हात हातामध्ये घेऊन बघते आणि हातामध्ये लगेचच ताकद नसल्यासारखी असते आणि तेव्हा तिला वाटतं की झालं, आता इकडे हा सुद्धा माझ्या मार्गामध्ये असलेला काटा निघून गेला आहे. ही जी काही आहे ना कावेरी ती सुद्धा माझ्या मार्गातून निघून गेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा ती आता इथे विचार करू लागते आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर आपण लगेचच पाहतो की इकडे ती म्हणत असते, झालं आता माझ्या मार्गातला जो काही सगळ्यात मोठा अडथळा आहे ना तो सगळ्यात मोठा अडथळा जो होता ना तो इथे दूर झालेला आहे. काय ग कावेरी, तुला खूपच जास्त काय काय करायचं होतं. खरं तर एक सून म्हणून तू चांगली होतीस, खरं तर तुझ्यासारखी हुशार आणि खूपच जास्त हुशार आहेस तू. तुझ्यासारखी सून करून घ्यायला मलासुद्धा आवडलं असतं, मलासुद्धा आनंदच झाला असता. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती मात्र तुझ्या लक्षातच येत नाही. तू प्रत्येक वेळी इथे माझ्या मार्गातला अडथळा बनत चाललेली आहेस. मला एक गोष्ट कळली नाही आहे, तुला नेमकं तुझा आणि ह्या घराचं काय नातं, काय कनेक्शन होतं, ह्याच गोष्टीचा मी नेहमी नेहमी प्रयत्न केला आणि शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला काही त्याचं उत्तर मिळालंच नाही. प्रत्येक वेळी तूच तूच ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये यायचीस आणि त्याचमुळे मला आता तुला तुला मारावं लागलं. कारण ह्या घरावर राज्य करायचं असेल आणि ह्या घरात घर घराची संपत्ती मला जर मिळवायची असेल तर तुला ह्या जगातून घालवणं आणि तुझा काटा काढणं हे माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी इथे त्या पद्धतीने केलेल्या आहेत. आणि तुला एक गोष्ट सांगू का, इथे मला उदयलासुद्धा मारायचं होतं आणि जेव्हा उदय कोकणातून इकडे यायला निघाला होता ना त्याच वेळेस मी ठरवलं की आता त्या सुलक्षणाला मी कसलंच इकडे सुख देणार नाही आणि काही जरी झालं तरीसुद्धा त्या सुलक्षणाला मी पुत्रसुख देणारच नाही, कारण त्या सुलक्षणाने इथे मला खूप त्रास दिला आहे गं, खूप जास्त त्रास दिला आहे आणि त्यामुळेच मी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, असं सुद्धा आता इकडे सुलक्षणा बोलत असते. पण सुलक्षणाला कुठे माहिती असतं की इथे कावेरी काहीच नाही झालेलं, कावेरी जिवंत आहे.
आता ती म्हणत असते, बघ जेव्हा उदय तिकडून निघाला होता ना तेव्हा मात्र इकडे मी त्याच्या गाडीचे फ्रे ब्रेक फेल केले आणि त्याला जीव मारण्याचा प्रयत्न केला, पण तू पुन्हा पुन्हा मध्ये आलीस, पुन्हा आडवी आलीस, तू त्याला वाचवलंयस आणि पुन्हा त्या सुलक्षणाचा मुलगा तिला परत आणून दिलास. सांगू का, ती सुलक्षणा आई म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीची नाही आहे. तिने माझ्या मुलाला आणि मला वेगळं केलं. जेव्हा मी घरातून बाहेर जात होते तेव्हा तिनं माझ्यावर निर्बंध लादले. मी इथे काम करायची माझी इच्छा होत होती, पण तिने मला तसं होऊ दिलं नाही आणि म्हणूनच मी उदयचा तो अपघात घडून आणला होता. हे सगळं काही ती सांगत असते. खरं तर त्या चिकूशी माझा काही एक संबंध नव्हता, पण बघ ना कसं आहे, तो उदय त्या अपघातातून सुद्धा वाचला आणि तो उदय त्या अपघातातून वाचल्यानंतर तू मध्ये आडवी आली आहेस ना, तुझ्यामुळे आत्ता तो उदय इथे पुन्हा त्या सुलक्षणाकडे आहे. ह्या सगळ्या गोष्टीला तू कारणीभूत आहेस तू. अगं तेवढ्यावरच मी थांबले नव्हते, मी शोधायला सुरुवात केली की नेमका तुझा ह्या घराशी काय संबंध आहे. आता उदयची बायको तर मरून गेली, उदय इथे घेऊन आलीस आणि त्याची बायको म्हणून तू ह्या घरामध्ये राहू लागलीस. तेव्हाच मी ठरवलं आता मात्र मला पुढचं पाऊल उचलायचंच आहे. काही जरी झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. अगं मी एवढंच केलं नाही आहे तर यामिनीचा आणि त्या मोहितचा सुद्धा संसार मीच मोडला आहे. त्या मोहितच्या गर्लफ्रेंडचे त्याच्याबरोबरचे असलेले फोटो पाठवणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाही तर मीच होते. आणि त्या दिवशी त्या फॅशन शोमधून चिकूला गायब करणारी व्यक्तीसुद्धा दुसरी तिसरी कोणी नाही तर मीच होते. खरं सांगू का, चिकूला मला काही होऊ द्यायचं नव्हतं, मारायचं नव्हतं. त्या बेचाऱ्या तान्या लेकराशी माझं काय वैर होतं, पण धडा मात्र सुलक्षणाला शिकवायचा होता, तुला शिकवायचा होता, म्हणून मी हे सगळं केलं. अगं मी एवढंच नाही तर मी खूप काही गोष्टी इथे केलेल्या आहेत आणि अजूनही तुला त्या दिवशी मी इथे किडनॅप केलं त्या गोडाऊनमध्ये, तिथे किडनॅप करणारी व्यक्तीसुद्धा दुसरी तिसरी कोणी नाही तर ती व्यक्तीसुद्धा मीच होते. कारण मला इथे सुलक्षणाला धडा शिकवायचा आहे आणि सगळ्यात मोठा माझ्या मार्गातील अडथळा तू बनत चालली होतीस. जेव्हा जेव्हा मी आणि युग आणि यश आम्ही बाहेर चाललो होतो तेव्हा मात्र माझ्या यशने माझा रागराग पहिल्यांदा केला, माझा तिरस्कार केला. त्याने ह्या घरातून माझ्यासोबत बाहेर पडायला स्पष्टपणे नकार दिला आणि त्याचमुळे त्याचमुळे मला माझा राग वाढत गेला. माझा मुलगा माझ्यापासून दुरावला गेला आणि त्याने मला मला माझ्यासोबत न राहता इकडे त्या सुलक्षणासोबत राहण्याची इच्छा दर्शवली. मग त्याच दिवशी मी ठरवलं, काही जरी झालं ना तरीसुद्धा आमचे हक्क हिरावणाऱ्या, माझं सर्वस्व सुख माझ्या मुलां माझ्या मुलांना त्यांच्या आईपासून दूर करणाऱ्या त्या सुलक्षणाला मी धडा शिकवणारच.
असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता हे सगळं काही बोलणं कावेरीने चालू फोनमध्येच रेकॉर्डर लावून रेकॉर्ड करून घेतलेलं असतं, हे मात्र तिला माहिती नसतं. आता लगेचच ती म्हणत असते, आता ती सुलक्षणा येण्या अगोदर इथे तुला संपवावं लागेल, कारण त्यानंतर नंबर असणार आहे सुलक्षणाचा. आता लगेच कावेरीचा ती हात पकडते आणि तिला उचलून दुसरीकडे घेऊन जाणार. तेवढ्यातच कावेरी म्हणत असते, आता काय करणार आहात मला, कुठे माझ्या ह्या प्रेताला अग्निडाग देणार आहात का? तेव्हा लगेच आता इकडे जी सरिता आहे तिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो की कावेरी इथे जिवंत आहे म्हणून. तेव्हा लगेच आता इथे सरिता विचार करते, काय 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 बोलतेस काय तू, आता तर तुला सोडणारच नाही, तू ह्या पद्धतीने मेली नाहीस ना तर आता बघ मी तुझ्यासोबत काय करते तर. असं म्हणून लगेच आता सरिता कावेरीचा गळा पकडते आणि कावेरीला मारण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. कावेरी गयावया करत असते, सोडा सोडा म्हणत असते, पण इकडे ती मात्र सोडत नसते. तेवढ्यातच वरून जिन्यातून जो काही युग आहे तो आलेला असतो आणि युगने एक काठी फेकून सरिताच्या हातावर मारलेली असते आणि तेव्हा तिने गळा सोडण्यात तिला यश आलेलं असतं. आता आपण पाहतो की इकडे, अरे बघ ना बघ ना, मला मारायला निघाली होती, मी फक्त स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, हे एक नंबरची लबाड आहे बघ, असं सरिता खोटं नाटं बोलते. तेवढ्यातच आता मोबाईलवर रेकॉर्डर लावलेलं कावेरी ऑन करते आणि ऑन केल्यानंतर ते रेकॉर्डर प्ले झाल्यावर आता तिने त्यामध्ये जी काही गुन्ह्यांची कबुली दिलेली असते की उदयला मीच मारलं, उदयचा अपघात मीच घडवून आणला, फॅशन शोमधून चिकूला मीच गायब केलं आणि आता नंबर आहे तो म्हणजेच की सुलक्षणाचा. ह्या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड झालेल्या असतात मेन मेन. आणि त्याचमुळे आता इकडे कावेरी म्हणत असते, आता हा फक्त एकच मोबाईल साक्षीदार नाही आहे, तर अजून ह्या मोबाईलसोबत आणि माझ्यासोबत आणखी सहा जणं तु तुम्ही दिलेल्या ह्या गुन्ह्यांची साक्षीदार आहेत. तुम्ही खूप फसलेला आहात आणि तुम्ही म्हटलात खरं तर मी हुशार आहे. नाही, तुमच्या कुवतेपेक्षा आणि तुम्हाला मी जेवढी कळले त्याहीपेक्षा जास्त मी हुशार आहे, कारण तुम्हाला माहिती नाही आहे तुम्ही आत्ता काय केलं ते. आता ऐका तुम्ही काय केले ते. असं म्हणून आता घरातील पौर्णिमा, अमृता, यामिनी, मा, उदय आणि विद्या हे सगळेजण आता हॉलमध्ये आलेले असतात. ह्या सगळ्यांना समोर पाहिल्यानंतर सरिताच्या पायाखालची जमीनच सरकते, पण मा मात्र सरिता समोर येते आणि सनकन एक कानाखाली वाजवते आणि तेव्हा ती म्हणत असते, स्वार्थी आहेस तू, एक नंबरची स्वार्थी. त्यावेळेससुद्धा तू तशीच स्वार्थी होतीस आणि आत्तासुद्धा तू तशीच स्वार्थी आहेस. अगं तुझ्यावर माझा राग कधीच नव्हता, तुझ्या नोकरी करण्यावर माझा राग नव्हता किंवा तू ह्या घरात राहण्यावर माझा राग कधीच नव्हता.
पण तू स्वार्थी आहेस. तू तुझ्या स्वतःच्या पोटच्या पोरांची होऊ शकली नाही आहेस तर तू इतरांची काय होशील ग सरिता? तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? अगं त्या कामामध्ये, त्या नोकरीमध्ये स्वतःची पोरं बाळं उपाशी मरत होती, उपाशी राहत होती, तरीसुद्धा तुला त्यांचं काही एक घेणं देणं पडलं नाही. अगं तुझ्या ह्या वेंधळेपणामुळे आणि त्या कामामुळे आपली पोरगी आपण गमावली आणि तू तुझ्या मुलांनासुद्धा कसं वाढवलं होतं, काय करत होतीस तू? मी नसते तर काय झालं असतं? आणि एक नंबरची स्वार्थी आणि लफंगी बाई आहेस तो. मला तेव्हाच कळलं होतं. पण एक गोष्ट मात्र बरं झाली, आज तुझा हा चेहरा यश समोर आला. आज हीच सगळ्यात मोठी आणि आनंदाची गरज आहे. आता मात्र इकडे जे काही सरिता आहे ती म्हणत असते, हे बघ हे बघ, ह्या बाईवर तू अजिबात विश्वास ठेवू नको. ही खोटं बोलते, ही आपल्याला फसवण्याचं काम करते, तू हिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस, असं इकडे ती पाहूनच बोलत असते. हे सगळं काही बोलत असताना आता मात्र जी सुलक्षणा आहे ती गप्प बसत नाही. तिला तर प्रचंड रागच आलेला असतो. ती म्हणत असते, खूप चुकीचं, खूप जास्त चुकीचं वागतेस तू. का ह्या सगळ्या गोष्टी केल्यास? का अशी वागलेली आहेस? का एवढं भान सोडून वागलीस तू? अगं किती आणि काय काय केलंय मी आपल्या परिवारासाठी आणि त्या सगळ्या गोष्टीसाठी, तरीसुद्धा तू अशी का वागली आहेस? हे खूप चुकीचं केलंयस तू. आत्ताच्या आत्ता माझ्या ह्या घरामधून तू चालती हो. तुला माझ्या घरामध्ये राहण्याचा काही एक अधिकार नाही आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेव्हा मात्र इथे सर्वांसमोर तिचं खरं रूप आणि त्या सगळ्या गोष्टी आलेल्या असतात आणि तेव्हा सगळ्यांना आनंद झालेला असतो. कारण कावेरीने आता जवळपास पोलिसांना सुद्धा बोलवलेलं असतं. कावेरीने पोलिसांना बोलूनच आता हा सगळा काही सूक्ष्मोक्ष लावलेला असतो. कारण तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की ह्या घरामध्ये राहण्याचा तुला काही एक अधिकार नाही आहे आणि त्याचबरोबर त्यावेळेससुद्धा मी तुला असंच घरातून हकलून लावलं होतं, तर तू तुझ्या पोरांना घेऊन निघालीस, तेव्हाच मी ठरवलं होतं की तुला मी कधीच माफ करणार नाही म्हणून. आता इकडे आपण पाहतो की पोलीस आलेले असतात. आता तुमची खरी जागा पोलीस स्टेशनमध्येच आहे, कारण तुम्ही आत्तापर्यंत खूप चुकीचं वागलात. तेव्हा लगेच आता इथे सरिता धावतच युगकडे जाते आणि म्हणत असते, हे बघ, असं करू नकोस, ह्या बाईवर विश्वास ठेवू नकोस. माझ्या तुझ्या नजरेमध्ये मला चुकीचं पाडण्याचा हे प्रयत्न करत आहेत, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. त्यावर लगेच आता युग म्हणत असतो, तुझ्यावर विश्वास ठेवला हीच माझी सगळ्यात मोठी चूक झाली. चुकलो मी तुझ्यावर विश्वास ठेवून. का आणि कशामुळे तुझ्यावर विश्वास ठेवला तेच मला कळत नाही. तू एक नंबरची स्वार्थी आहेस. तुला स्वार्थापुढे काहीच कळत नाही हे मात्र आता इथे स्पष्टपणे दिसलेलं आहे. आणि फक्त आणि फक्त मी माझ्या माच्याच बाजूने आहे. तू आई म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीची नाही आहेस. आई आणि मा कोण आहे तर ते फक्त आणि फक्त इथे माझी आई माच आहे. आणि हे मला समजायला उशीर लागला. मी एक वेळा तुझ्यावर विश्वास ठेवून चूक केली, पण आता मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. पोलिसांना तो सांगत असतो, घेऊन जा ह्यांना. तेव्हा सुलक्षणा आता लगेचच इकडे युगच्या गळ्यामध्ये पडलेली असते. त्यावर सुलक्षणा म्हणत असते, चुकतोयस तू, चुकतोयस, खूप चुका करतोयस तू. हे बघ, असं करू नकोस. अरे ही एक नंबरची स्वार्थी आणि ढोंगी आहे. तिचं खरं रूप तुझ्यासमोर येणार नाहीये का? त्यावर लगेच आता पोलीस आलेले असतात आणि ते म्हणत असतात, चला ही वायफळ बडबड कोर्टात करा. पण तेव्हा मात्र इकडे सरिता म्हणत असते, हे बघ सुलक्षणा, मी पुन्हा येईल आणि पुन्हा माझा हक्क मिळवेन. आत्ता तू जरी मला पोलिसांकडे देत असलीस तरीसुद्धा. त्यावर आता इकडे युग म्हणत असतो, तुझ्यासारख्या बाईला आई म्हणून घेण्याची सुद्धा आज मला लाज वाटते. असं वाटतं की का मी तुझ्या पोटी जन्म घेतला. तेव्हा ती म्हणत असते, शेवटी रक्त ते रक्तच. ह्या जे काही धर्माधिकाऱ्यांच्या घरामध्ये जे रक्त आहे तेच तुझ्यामध्ये आहे ना, म्हणून तू असा बोलतोयस, कळलं तुला? त्यावर लगेच आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला कावेरीला हे सगळं ऐकल्यानंतर खूपच मोठा धक्का बसतो. आज स्पष्टपणे त्याने सांगितलेलं असतं की तुला ह्या घरामध्ये राहण्याचा काहीच अधिकार नाही आहे आणि पोलिसांना सांगितलेलं असतं की घेऊन जा म्हणून. आता मात्र सरिता जाता जाता एक पुन्हा आग लावून जाते. ती जाता जाता म्हणत असते, अगं सुलक्षणा, ज्या पोराला तू यश म्हणतेस तो यश नाही तर तो युग आहे. हे कावेरीने आणि अमृताने स्पष्टपणे ऐकलेलं असतं. त्यामुळे कावेरीला खूपच मोठा धक्का बसतो. ती विचार करू लागते, नेमकं काय का बोलली असेल ही असं, आणि त्याचबरोबर जाता जाता पुन्हा ह्या गोष्टी ती का बोलली. आता इकडे अमृतासुद्धा विचार करते की नेमकं काय आहे, हाच यश नाही तर युग आहे असं म्हणणं तिचं आहे. आता गेल्यानंतर इकडे मा यशच्या मिठीत असते, तर इथे मात्र कावेरी त्याच विचारामध्ये हरवलेली असते. तिला प्रश्न पडलेला असतो की आता नेमकं मी काय आणि कसं उत्तर देऊ. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की इकडे आता कावेरी बॅग घेऊन निघालेली असते. तेवढ्यातच युग दरवाजा उघडतो आणि तिच्यासमोर येऊन उभा राहतो. तो तिला विचारत असतो, कुठे चालली आहेस तू? तेव्हा कावेरी त्याला म्हणते, आता ह्या घरामध्ये राहण्याचा मला काहीच अधिकार नाही आहे, या घरामध्ये मी राहणार नाही. तेव्हा तो म्हणत असतो, का नाही राहणार, का सोडून चालली आहेस? तेव्हा ती म्हणत असते, आता मी माला खोटं बोललेली आहे. जेव्हा मला हे सत्य समजेल की त्यांचा यश ह्या जगात नाही तर मग मी त्यांना काय उत्तर देणार आहे, त्यांच्या नजरेस मी कशी नजर मिळवणार आहे. म्हणून मी खोटं बोलले तर मला ह्या घरामध्ये राहण्याचा काहीच अधिकार नाही. त्यावर तो म्हणत असतो, अजिबात नाही, तू हे घर सोडून जायचं नाही आहेस. तेव्हा कावेरी म्हणत असते, मी ह्या घरात राहिले किंवा न राहिले त्याने तुला काय फरक पडतो, तुला फरक पडतो का? तेवढ्यातच तो म्हणत असतो, हो फरक पडतो, कारण माझं प्रेम आहे तुझ्यावर कावेरी. असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे कावेरीच्या हातात असलेली बॅग इकडे खाली पडते आणि तेव्हा तो म्हणत असतो, हो कावेरी, तू मला आवडू लागलेली आहेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे. बोल, तुझं माझ्यावर प्रेम आहे का? मी तुला आवडतो का? तू मला सोडून जाणार आहेस का? असं म्हटल्यानंतर कावेरी मात्र युगकडे पाहतच राहते. तर आता प्रेक्षकांनो काय उत्तर देईल कावेरी पाहूयात उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा kon hotis tu kay jhalis tu. भेटूयात उद्याच्या भागात.